मंडळी, ही फ्रेम तुम्ही माझ्या यापूर्वीच्या कोंबडीवडीचा जो ब्लॉग झाला होता त्यामध्ये तुम्ही बघ पाहिले आणि हिला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले आणि पूर्णपणे चांगल्या कंडिशनमध्ये ती आजही आहे. आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्या शॉपमधून पुण्याच्या जे शनिपारजवळ चिंतामणी शॉप आहे त्या त्यामधून त्या शॉपमधून जे मटेरियल आणि डिझाईनसहित मी घेऊन ती जी बनवली होती तर त्याचा त्या शॉपला आपण भेट देऊ. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही न त्या शॉपचंच संपूर्ण व्हिडिओ बघणार आहात. त्या शॉपला आपण भेट देणार आहोत. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे ना तो त्या शॉप्सच्या प्रमोशनसाठी नाही आहे. मला वाटलं की तुम्हाला पण दाखवावं, तुम्हालाही उपयोगी पडेल म्हणून मी दाखवते.
नमस्कार सर्वांना. मंडळी, याच्या याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की ज्या वेळेला माझा व्हिडिओ दाखवला होता शक्ती फाउंडेशन आणि मला वाटतं कोकणी कोंबडी वडे, तर त्याच्यामध्ये माझे छंद जे आहेत त्याच्यामध्ये एक फ्रेम दाखवली होती मी मोराची. आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की पुण्यामधून मी ते मटेरियल सगळं घेतलं आणि कसं केलं, तर त्या त्या शॉपमध्ये आपण आज आलेलो आहोत आणि इथे आज भेट देणार आहोत आपण आणि त्यांच्याकडनं तुम्हाला माहिती देणार आहे. इथे माझ्याबरोबर उजव्या बाजूला शनिपार आहे, मंदिर आहे आणि हा एरिया तुम्हाला शनिपार जवळच आहे, ते आतल्या बाजूला चिंतामणी स्टोअर म्हणून. तर आपण भेटूया त्यांना, चला. हे शॉप आहे. नमस्कार दादा. हे ॲक्च्युली माझ्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते, त्याच्यामुळे आज तुमच्या शॉपमध्ये आले. तर हे किती वर्षापूर्वीपासून आहे?
शेहेचाळीस वर्ष झाले.
शेहेचाळीस वर्ष. तुमचं नाव सांगा ना.
विवेक नारायण मोकाशी.
आणि हे शॉप जे आहे ना, तर ते किती वर्षापासून?
शेहेचाळीस वर्ष झाले.
शेहेचाळीस वर्ष. पण मग आता इथे ही म्हणजे पिढी असं आलेलं आहे का, म्हणजे पिढी जात?
ही दुसरी पिढी, म्हणजे माझ्या वडिलांनी वय वर्ष पंचावन्न असताना हे दुकान टाकलं
हम्म हम्म.
आणि गेले पंचेचाळीस वर्ष मी दुकानामध्ये रोज साधारण अकरा तास काम करतो.
हम्म हम्म, हम्म. आणि दुकानाचं टायमिंग काय आहे?
त्याच्यामध्ये दुकानाचं टायमिंग सध्याचं सांगतो, दहा ते संध्याकाळी साडेसात पावणे आठ.
हम्म. स- हा, सकाळी दहा ते संध्याकाळी अ, सं- संध्याकाळी आठ साडेआठ का?
दिवसभर चालू असतं, दुपारी बंद नाही. आणि सोमवार बंद. नाही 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 पावणे आठ.
पावणे आठ, पावणे आठ. ओके. अ, आणि बंद कधी असतं?
सोमवार बंद.
सोमवार बंद असतं. बरं, हे तुम्ही इथे अ, हे ते काय चाललंय हे?
हे Tracing आहे.
हं.
ड्रेस मटेरियलवरती, साडीवरती, कुर्ता, कुशन, पिलो कवर, बेडशीट सगळ्यावरती आपण लहान मुलांचा फ्रॉक सुद्धा, इव्हन बारके बारके रुमाल सगळ्यावरती आपण डिझाईन छापून देतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. असं म्हणजे तुमच्या शॉपमध्ये जे मटेरियल ठेवलेलं आहे, ड्रेस मटेरियल असेल किंवा ते तुम्ही छापून तुम्ही छापलेली प्रिंट.
तर छापून हो हो हो. कापड त्यांनी आपल्याकडनं विकत घ्यायचं आणि आम्ही त्यांना छापून द्यायचं.
हा, म्हणजे अ, काय काय वेळेला कस्टमर पण सांगत असेल की आम्हाला कोणती प्रिंट हवी वगैरे असं.
हा, नाही, कुठलं रंगाचं कापड पाहिजे ते आधीच सांगतात, मग आपण फाडून त्यांना पाहिजे त्या रंगाचं आपण Tracing करून द्यायचं असतं.
हां हां. असं असं.
आता फॉर एक्झाम्पल इथे मी आता तुम्हाला दाखवतो, हे कापड प्लेन आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आता याच्यामध्ये मी याला मार्किंग केलेलं आहे इथे आणि गळ्याचं डिझाईन आपल्याला छापायचं आहे.
हं.
So
Received Paytm payment of one hundred five rupees.
अ, हे हे शेप तुम्ही दिलेला आहे का अगोदर तो?
हे हो, आधी टेन्सिल बनवलेलं असतं आपल्याकडे.
हां, हां, हां. म्हणजे अच्छा तो आणि हे हे तो गोळा जो ते तुम्ही काय ते लावताय ना, ते त्याच्यामध्ये क- काय आहे ते?
त्या टेन्सिलवरून आपण हो, ती Tracing पावडर असते,
हं. आणि ती ओलसर कशामुळे होते?
ते त्याच्यात केमिकल्स आहेत त्यामुळे ते एकत्र होते.
केमिकल. मी म्हटलं पाणी वगैरे काय
नाही नाही, पाण्याने पेपर खराब होईल.
हं.
या पद्धतीने आपण डिझाईन काढलं की समोरच्या व्यक्तीला ज्या टाक्याचं डिझाईन पाहिजे, आता कोणी कच्छी करतं, कोणी कशिदा करतं, कोणी काश्मीरी टाका करतं, त्यांच्या आवडीने त्याने डिझाईन सिलेक्ट करायचं आणि आपण ते छापून द्यायचं.
हं. हं. हं, हं, हं. हं. असं म्हणजे कापडावरच त्यां- त्यां- त्यांचं ते नंतर करतात.
हे हो, डिझाईन डिझाईन हा एम्ब्रॉयडरी त्यांनी करायची किंवा पेंटिंग त्यांनी करायचंय, मी फक्त हे छापून द्यायचं काम करणार आहे.
अच्छा. बरं बरं. हो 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 हो.
So this is our tracing ready.
हं, हं, हं.
ही गळ्याची डिझाईन झाली.
हो, याच्यामध्ये आपल्याकडे <coughs> सॉरी भरपूर डिझाईन्स आहेत
हं.
Received Paytm payment
हं, हं.
आणि rose
of thirty
हं.
नवीन डिझाईन बनवायचं काम चालूच आहे.
rupees.
हां.
म्हणजे असं नाहीये की मी हे डिझाईन माझ्याकडल्या घ्या, आपण कस्टमाइज डिझाईन सुद्धा करतो.
हं, हं. हं.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही तुमच्याकडचं डिझाईन आणलं आणि मला म्हणलात मला हे पाहिजे, तर तुम्हाला पाहिजे ते डिझाईन आपण बनवून देतो.
असं. हां. हं, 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 हं. असं, असं, असं. हं, हं.
माझ्याकडे टोटल नाही नाही म्हटलं तरी दहा एक हजार डिझाईन सहज आहेत.
हं, हं, हं. पण आता आता हे कापड आहे ना, हे अ, अ, कापड कितीचं आहे आणि मग तुमचं ते ट्रेस वगैरे करून त्याची प्राइस किती पडते?
आणि हा कापड आता कसं आहे, तुम्ही घ्याल तसं येतं. एकशे चाळीस रुपये मीटर पण येतं, एकशे साठ रुपये मीटर येतं, दोनशे रुपये मीटर येतं, शंभर रुपये मीटर येतं.
हं. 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 हं.
तुम्ही कापड अडीच मीटर घ्यायचं आहे आणि मग आपण ड्रेस छापायचा आहे.
हं.
आता काय आहे, कोणाला शॉर्ट कुर्ता पाहिजे दीड मीटर मध्ये होईल,
हं. हं. हं.
दीड मीटर कापड प्लस ट्रेसिंग चार्जेस जे असतील ते तुमच्या डिझाईन प्रमाणे ट्रेसिंग चार्जेस बदलत असतात, ते असे फिक्स नसतात काही.
हं, हं. हां, पण आता ह्या डिझाईनचे किती चार्जेस तरी अंदाजे?
Normal charges are one fifty for per dress.
हां, म्हणजे वन फिफ्टी पासून स्टार्टिंग. पण हे हे एवढ्याच का ह्याला खाली
नाही नाही, याला गळा येईल, बाही येईल, बुट्टा येईल. हे आपण आता फक्त गळ्याचं पाहिलंय, बाकी पुढचं काम अजून आपल्याला करायचंय त्याच्यात.
पूर्ण पूर्ण. बर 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 बर. अच्छा. पण मग ते ट्रेसिंगचे वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
वन फिफ्टी, हो, one fifty to two fifty approximately.
हां.
तुम्ही काम खूप वाढवलं तर पैसे वाढतात, नाही तर काही पैसे वाढायचा प्रश्न येत नाही काही.
हां, म्हणजे वन फिफ्टी टू फिफ्टी पर्यंतच आहे.
हो हो.
हं, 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 हं. बरं.
तर माझ्याकडे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणलात इजिप्शियन डिझाईन्स पाहिजेत तरी आहे, मधुबनी म्हणलात तरी आहे, वारली म्हणलात तरी आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या टाक्याचे टाके म्हणजे फॉर एक्झाम्पल कच्छी कशिदा, त्याच्यानंतर देशी टाके आपण ज्याला म्हणतो ते सगळे टाके, लॉंग अँड शॉर्ट, गहू टाका, सॅटिन, उलटी टीप, काश्मीरी टाका, हेरिंग बोन,
हं. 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 हं, हं. हं. हं, हं.
बटन होल, जे बेसिक टाके लोकांना येतात त्याचे सगळ्याचे डिझाईन्स आपल्याकडे आहेच आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
दुसरी गोष्ट, तुम्ही ट्रेसिंग करताना आपल्याला कुठल्या रंगाचं कापड चांगलं दिसेल हे, त्याचबरोबर तुम्हाला जे टाके येतात त्या टाक्यांमध्ये कुठलं डिझाईन कसं चांगलं दिसेल याचा फ्री ऑफ चार्ज आपल्याला गायडन्स देतो,
हं. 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 अच्छा, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन पण करता.
मार्गदर्शन पण करतो.
बरं, बरं. अ, त्यावेळेला तो मोर केला होता. तर त्यावेळेला अ, ते स्टिच पण दाखवले जात होते.
बरोबर आहे. हो,
अ, पण मग आता पण तसं तुम्ही
नाही आता ते लॉकडाऊन नंतर ते बंद केलं.
हं.
म्हणजे क्लासेस जे आमचे होते तर ते क्लासेस लॉकडाऊन नंतर बंद केले, त्यामुळे प्रॅक्टिकली टाके घालून दाखवणं हा जो प्रकार होता तो बंद झाला आता.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्या मागे दोन चार गोष्टी आहेत.
हं, हं.
आता बऱ्याच वेळेला काय होतं, ऑनलाईन गोष्टी बघायला मिळतात, लोक युट्यूब वरती घेत बघतात, त्यामुळं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, तुफान पुन्हा वाढल्यामुळे बाणेरवरनं बाईंना इथे येणं शक्य नसतं हो.
हम्म. बरोबर बरोबर.
सो हे जे कन्सेप्ट आहे ऑनलाईनची, हे मला खूप छान वाटते लोकांना.
हम्म. ही आता झाली, तुम्ही आता विषय काढलात म्हणून सांगते, ही आता झाली.
हो
आम्ही बारा पंधरा वर्षापूर्वी जो मोर केला ना, त्यावेळेला मोबाईल पण नव्हते.
हा हो.
तुम्हाला खरं सांगते, मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तो मोर प्रत्येक डिझाईन मी स्टिच तर मी माझे मी पुस्तक घेऊन शिकले, पण ती डिझाईन मी दर आठवड्याला यायची, तिथे बघायची, कुठली डिझाईन लिहून घ्यायची, कारण मोबाईल पण नव्हते त्यावेळेला.
मोबाईल नव्हते. येस
ते लिहून घ्यायची, जायची, असे मी दर आठवड्याला येत होते पुण्यात. आणि त्या तसा तो मोर बनवला मी, अडीच महिने लागले मला, पण मी बनवला.
येस हो.
हे जे समाधान आहे ना, आणि आजही तो चांगल्या कंडिशन मध्ये आहे, कारण ती फ्रेम मी तुमच्या इथेच बनवून घेतली होती परत, म्हणजे मी बनवून फ्रेम.
नाही, पहिला बेसिक बेसिक एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी की माझ्या दुकानामध्ये जे मटेरियल विकलं जातं हे फक्त ब्रँडेड विकलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
लोकल प्रोडक्ट्स त्या मानाने कमी विकले जातात.
हम्म. हम्म.
फॉर एक्झाम्पल, रेशीम विकताना मी अँकरच विकणार, रंग विकताना मी क्रायलिन किंवा फेविक्रिल याच कंपनीचे विकेन.
हम्म. हम्म. हम्म.
याच्या मागचं कारण का माहिती का, की मला त्या मालाबद्दल पूर्ण खात्री आहे की तो माल खराब होणार नाही.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्याकरता लोक माझ्याकडनं पार बाणेर, लोणावळा, त्याच्यानंतर पार इकडे पुणे स्टेशन, कोंढवा वगैरे तिकडनं सगळे लोक माझ्याकडे येतात. त्या मागचं कारण हे आहे.
हम्म. हम्म.
आणि मला सांगायला आनंद वाटतोय की जे काही परदेशात लोक जातात त्यांच्याकडे एक यादी असते, त्याच्यामध्ये चितळ्यांच्याकडनं बाकरवडी आणणे हा जो प्रकार असतो, तसं चिंतामणीतनं जाऊन ड्रेस मटेरियल एखादं Tracing करून आणणे हा देखील सध्याचा ट्रेंड आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हा. <laughs> हा. वा वा.
म्हणजे मला आनंद एकाच गोष्टीचा वाटतो की त्या लोकांना अमेरिकेमध्ये किंवा कॅनडामध्ये किंवा सिंगापूरला किंवा इंग्लंडला जिथे असतील त्या ठिकाणी त्यांचा वेळ घालवण्याकरता माझ्याकडनं सामान देऊन ते लोक तिथे त्यांचा वेळ चांगल्या रीतीने व्यतीत करू शकतात.
हम्म. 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 आता तुम्ही सांगितलं पुण्यापासून कोंढवा, म्हणजे मी विरुद्ध बाजू आहे निगडी.
हो हो
मी निगडीवरून येत होते.
हो
हा, आणि आजही आले, म्हणजे आ- आम्ही तिकडून, म्हणजे तुमचे चारी बाजूने, पुण्याच्या चारी बाजूने कस्टमर जे आहेत, ज्यांना माहिती आहे चिंतामणी बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, काहींना माहिती नाहीये, अं, त्यांना आम्ही आपलं आता हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आहे, म्हणजे खरंच चांगलं आहे.
हो चारी बाजूनी लोक येतात. येस हो
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही आता जे सांगितलं ना, तुम्ही जी क्वालिटी जे देता याचंही साक्षीदार मी स्वतः आहे. कारण अ, भले मी त्याच्यावर ते अ, जे विणकाम आहे ते केलं तर मोराचं, पण ती फ्रेम पण मी तुमच्याकडूनच नंतर बनवून घेतली.
येस येस बरोबर आहे.
ती फ्रेम सुद्धा आज पंधरा वर्ष होऊन गेले तरी त्या फ्रेमला सुद्धा काही झालेलं नाहीये. ना त्याचं टेकस कुठे निघालेला आहे, ना त्याच्यावरचा प्लास्टिकचा पेपर निघालेला, साधी प्लास्टिक पेपर आहे, ग्लास पण नाहीये, तरी सुद्धा नाही.
खराब झालेला आहे. येस
आणि केवढी मोठी अवाढव्य मोठी फ्रेम आहे ती.
त्याचा तुमच्याकडे जी फ्रेम आहे त्याचा साईज आहे तेहतीस इंच बाय तेहतीस इंच, तेहतीस बाय तेहतीस.
हा हा, खूप मोठी साईज होती आणि ती आम्ही इथून पुण्यातून तशी ती बनवून पण नेली होती बसमधूनच.
येस
अं, खरंच म्हणजे, आणि म्हणूनच मला ते वाटलं की हे सांगणं आवश्यक आहे की ज्या अजूनही कोणी आर्टिस्ट आहेत, अजूनही कोणाला आपले छंद जोपासायचे आहेत, नक्की त्यांनी इथे भेट द्या. अं, तुम्हाला नक्कीच अं, त्यांना त्यांच्या छंदाला चालना मिळेल एवढी मला गॅरंटी आहे.
येस येस नक्की नक्की.
<laughs> आणखीन इथे इथे वारली पेंटिंग पण दिसते, वरती फ्रेम दिसत आहेत. हे अं, इतर पण काही तुमच्याकडे असेल तर सांगा.
हो, हे वारली पेंटिंग आहे. वारली पेंटिंग मध्ये माझ्याकडे म्हणजे bedsheet, cushion, pillow, table cloth, dress material सगळ्या वरचे डिझाईन्स आहेत.
हा.
म्हणजे सब्जेक्ट वारली म्हणलात की तुम्ही सांगायचं मला काय करायचंय, म्हणजे ड्रेस करायचा आहे, बेडशीट करायची आहे, इव्हन साडी करायची आहे, तर त्याच्याकरताचे वेगवेगळे डिझाईन्स आपल्याकडे मिळतात.
हम्म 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 हम्म. पण ही फ्रेम आहे ना?
हो, ही फ्रेम आहे.
हं. पण मग हे फ्रेम पण ते करू शकतात म्हणजे ते.
हो हो,
हा. आणि तिकडे तर ते घड्याळ दिसतंय.
ते घड्याळ एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
हा
हे जे आहे हे फक्त साखळी टाक्याने भरलेलं आहे.
हा
म्हणजे सर्वसाधारण कुठलीही व्यक्ती जनरली साखळी टाका येत नाही होत नाही, त्यांना भरण्याकरता.
हा हा हा
आणि दुसरी गोष्ट, हे काढण्याच्या मागचं इंटेन्शन एकच आहे की लॉंग लाईफ घड्याळ खराब होणार नाहीये.
हम्म हम्म.
दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष तुमची आठवण म्हणून ते घरामध्ये नक्की राहणार आहे.
नाही नाही, अगदी अगदी नक्कीच. त्याच्यामध्ये मला वाटतं सा- साखळी आणि स्टेम स्टेम स्टिच आहे बहुतेक मध्ये.
हो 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 येस येस
दोन स्टिच दिसत आहेत त्याच्यात. पण घड्याळ म्हणजे आ- कसं असतं, आपली आपली कलाकुसर आणि त्याच्यात आपली रेग्युलर वापरातली आणि घड्याळामध्ये तर सारखं नजर जाते.
हो, वापरातली गोष्ट.
जसं आता मी सांगितलं माझ्या व्हिडिओमध्ये की हे मी बनवलंय, हा जो अ, स्वतःला हा आनंद एकदम.
येस, तसं येस, आनंद आहे.
तर ते खरंच म्हणजे आत्ताच जनरेशन थोडस आहे की ते अ, शिकायला इंटरेस्टेड नाहीयेत. अ, तरी पण ज्यांना इच्छा आहे त्यांनी नक्कीच करावं.
नक्की करता.
अजून काही आहे का? अ, हे झालं आपलं दाखवून.
नाही, आता याच्यामध्ये काय माहिती का की पहिली जी कन्सेप्ट होते ना की वाळूची फ्रेम किंवा मार्बलची फ्रेम किंवा जरदोसी वर्क वगैरे, म्हणजे ते फ्रेम मधली गोष्ट, या सगळ्या गोष्टी हद्दपार झालेल्या आहेत.
हम्म. हा. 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 आम्ही मला वाटतं पेंटिंग पण होतं ना, मला वाटतं पेंटिंग.
पेंटिंग अजूनही होतं, पण पेंटिंग हा विषय कसा आहे, Tracing करून करता येतं.
हा. रांगोळी पेंटिंग होतं.
रांग हो, पण आता त्या सगळ्या कला लोप पावल्या.
हम्म. हम्म.
या गोष्टीचं जरा वाईटही वाटतं मला की
हं. लोप पावले त्या याला कारण आ- आताच्या आम्ही सुद्धा आता क्लासेस आमच्या संस्थेमार्फत घेतो ना, अ, शिकायला इंटरेस्टेड नसतात महिला, त्या व्हिडिओ शूटिंग घेत असतात.
हो. हो,
अ, असं सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही पण क्लासेस बंद केले. अ, छंद जोपासणं आवश्यक आहे. आपल्या आपल्याला काहीतरी छंद पाहिजे.
yes
मग तुम्ही भले नोकरी करा किंवा बिझनेस करा, काही करा, पण छंद हा पाहिजेच काहीतरी.
येस,
तो आनंद वेगळा असतो. खूप छान अ, दादा, छान माहिती दिली तुम्ही. Thank you.
thank you. Okay,
तुमचं जरा ऍड्रेस इथला सांगा, म्हणजे मी सांगितलंच आहे पण तरी देखील अ, आणि फोन नंबर वगैरे.
दुकानचा पत्ता आहे one zero seven nine Sadashiv Peth, शनिपार जवळ, पुणे.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे चितळ्यांची, चितळे बंधू मिठावाल्यांचं जे मेन दुकान आहे तिथून एक मिनिट चालत यायला लागतं.
हम्म. हा, शनिपार तर सगळ्यांना माहिती आहे, पण तिथे विचारलं तरी कोणी सांगतील.
शनिपार कोणालाही सांगितलं तर शनिपारच्या तिथेच.
आणि फोन नंबर?
फोन नंबर माझा आहे nine four zero five eight seven five two five one.
Okay, धन्यवाद.
Yes, thank you.